नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे मामीला खूप राग आलेला असतो, कारण अर्णवने ह्या आकाशला बोर्ड डिरेक्टरीपदी घेण्यासाठी नकार दिलेला असतो. आता ही भडकलेली मामी लगेच समोर जो काही केक असते तो केक लगेच जोरात फेकून देते. हे सर्व बघून आजी तर तोंडालाच हात लावतात. अविनाश सुद्धा आपल्या मनाशी बोलतो की हिला काय गरज होती हे सर्व करायची. त्यानंतर आता ही मामी रागानेच रूममध्ये निघून जाते. आजी समोर बसतात. आजीला खूप वाईट वाटतं. आता अविनाश व अर्णव दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर आता इकडे अविनाश ह्या आजीला बोलतो की आई, वल्लरीच्या वतीने मी तुमची सर्वांची माफी मागतो. असं पण आता इकडे हा आपला जो काही अविनाश असतो तो सर्वांची माफी मागतो. तर आजी बोलतात की अविनाश, तुझी काही चूक नाही रे यामध्ये. अरे दरवेळेस ती वल्लरी काही ना काही पराक्रम करते आणि तू तिच्या वतीने माफी मागतोस. एकदा चांगलं ठणकावून का सांगत नाही की तू चुकतेस म्हणून? तिची जागा तू तिला दाखवून देत जा ना. असे सर्वांसमोर जो काही तिने अपमान केलेला आहे, एक आई म्हणून माझ्या मनाला काय वाटलं असेल रे अविनाश बाळा, तू थोडासा विचार कर ना. खरं सांगू का अविनाश, अरे ही वेळ स्वतःवर तू आणून घेतली आहेस केवळ फक्त तिला काही न बोलल्यामुळे. आज ती एवढी पुढे गेली आहे. असे पण इकडे आई ह्या अविनाशला सांगतात. आकाश अर्णव हे दोघेही भाऊ आहेत, एक आहेत दोघे जण. आणि मग मला सांग, हा हक्काचा विषय आलाच कुठून? त्यानंतर अर्णव बोलतो की हे बघ अविनाश दादा, शेवटी वडिलांच्या जागी आहे तुम्ही. तुम्हीच आम्हाला लहानची मोठं केलेलं आहे. तुम्ही जर आम्हाला नसतं लहानची मोठं केलं तर आज आम्ही रस्त्यावर आलो असतो. तर अविनाश बोलतो की हे बघा, काही जरी झालं तरी आपलं हे कुटुंब एक आहे पूर्ण पूर्ण. त्यामुळे आज वल्लरी खूप चुकली आहे. तुम्हाला जशी ही जाण आहे ना तशी जाण तिला नाही आहे. आता अंजली ही अर्णवला बोलते की तू टेन्शन घेऊ नको कसलं. तर इकडे अर्णव आता रूममध्ये निघून जातो. तेवढ्यामध्ये इकडे अंजली आणि आजी दोघी पण खूप रडत असतात. आजी रडत असते आणि अंजली रडत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी जी असते ती ईश्वरी आपल्या रूममध्ये असते. तिथे राकेश असतो. ईश्वरी खूप हसत असते कारण ईश्वरी खूप खुश झालेली असते. तिचं काम ऑलरेडी पूर्ण झालेलं असतं. तर राकेशला ईश्वरी सांगते की आज मी खूप खुश आहे कारण माझं आज काम पूर्ण झालेलं आहे. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की खरोखर आज रात्रभर जागून काम पूर्ण केलंय. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी बोलते की एक मौकासुद्धा सोडत नाही हो तो अर्णव राज शिर्के. माझी कुठल्या आणि कुठल्या पॉईंटमध्ये तो चूक काढतेच. आता तर माझी कामेही पूर्ण झालेली आहेत, आता मला कसलंच टेन्शन नाही आहे. माझ्या नमुताईचा ना वाढदिवस जवळ आलेला आहे, मला तिला एक सरप्राईज द्यायचं आहे. आता नेमकं काय प्लॅन करावा हेच मला सुचत नाही हो राकेशजी. असं पण ईश्वरी आता राकेशला बोलते. तर राकेश बोलतो की मी आहे ना मदत करायला, मी नक्कीच मदत करेल तुम्हाला हा वाढदिवस सेलिब्रेट कसा करायचा त्यासाठी.
जी लागेल ती सर्व मदत मी करेल, तुम्ही फक्त सांगा काय करायचं आहे ते. ठरलं ना आपलं? तर इकडे ईश्वरी डन असं बोलते. तर जयआत्या त्या दोघांमधील बोलणं ऐकत असते. राकेश खिडकीमध्ये बसलेला असतो आणि ईश्वरी ही चहा पित असते. तर आता जयआत्याला हे सर्व काही समजत असतं. राकेश लगेच बोलतो की खरोखर मी ऑलरेडी खिडकीत बसलोय आणि तुमच्यासाठी हा चहा देतोय, त्यामुळे मला आता वाईट वाटतंय कारण मी घरात येऊ शकत नाही. तर राकेश पुन्हा बोलतो की मला अजून एक सांगायचं ईश्वरी, माणसाने कधीच आपली मर्यादा सोडू नये. मदत तर होत आहे ना, मग मर्यादा कशाला सोडायच्या? तुम्ही एकटेच जर काम करत बसला असता तर तुम्हाला झोप लागली असती. बघा बरं, मी असल्यामुळे नाही ना झोप लागली तुम्हाला. राकेश ईश्वरीला बोलतो. तर इकडे आत्याही लगेच आपल्या मनाशी बोलते की कोण कुठला परका मुलगा किती ईश्वरीची काळजी घेतोय, तिच्यासाठी रात्रभर जागत बसला, असं पण आत्या इकडे आपल्या मनाशी बोलते आणि पुन्हा आपल्या रूममध्ये निघून जाते. इकडे आता राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की आता झालं का, आता सर्वांच्या नजरेमध्ये हा राकेश जिंकला, जिंकला राकेश हा सर्व, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी छान तयार झालेली असते, ऑफिसला निघलेली असते आणि इकडे नमुताई तिचा डबा आणून देते. जयात्या बोलते की अगं काय गडबड गोंधळ इशू तुझा, हिच्यापेक्षा शाळेत जाणारी मुले बरी, यांचा तरी गडबड गोंधळ राहत नाही, हिला सर्व हातामध्ये आणून द्यावं लागतं, असं पण जयात्या ईश्वरीला बोलते. त्यावेळेस इकडे ईशू आपल्या आत्याला सांगते की आत्या अगं माझी झोप झाली नाहीये, त्यामुळे मला असं होतंय, बाकी काही नाही. तर आत्या बोलते की आज जर उशीर केला ना तर उद्याच्या उद्या मी तुमचं पार्सल इंदोरला पाठवून देईल, असं पण इकडे ही आत्या या इशूला बोलते. त्यावेळेस ईश्वरी बोलते की इंदोरला तर जायचंच आहे आत्या आम्हाला लवकर, म्हणून हे सर्व चालू आहे. तर आता आत्या बोलते की म्हणजे? त्यानंतर इकडे ही नमू बोलते की अगं आत्या ती झोपेत बडबडते, बाकी काही नाही. त्यानंतर नमू बोलते की अगं इशू तुला उशीर होतोय जा. तर आता इकडे ही आत्या बोलते की त्यांना ठणकावून सांग की आज मला ऑफिसमधून लवकर जायचं जायचं आहे, मला घरी उशीर सुट्टी देऊ नका तुम्ही, असं पण त्यांना तू बजावून सांग, असं आत्या इशूला सांगते. आता या ईश्वरीला सर्व काही अर्णवचं बोलणं आठवतं. आता इकडे ही इशू आपल्या मनाशी बोलते की गणू बाप्पा आता त्या भडकुच्यांच्या कचाट्यातून मला वाचव रे, मला तो काही बोलला नाही पाहिजे, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी ही ऑफिसला निघालेली असताना राकेश तिथे दरवाजामध्येच येऊन बघत असतो. राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की हिला आता काही करून ही नोकरी सोडवायला आपल्याला भाग पाडावं लागेल, असं म्हणत आता राकेश लगेच दरवाजामध्ये येतो. त्यानंतर आत्या लगेच इकडे आतमध्ये असते, आत्या चहा पित असते. आत्या पुन्हा ईश्वरीला बोलते की तुला ऑफिसला जायचं नाही का? तर इकडे ईश्वरी बोलते की जायचं ना. तेवढ्यामध्ये राकेश घरात येतो. राकेश घरात येताच इकडे ईश्वरी लगेच ह्या राकेशला गुड मॉर्निंग असं बोलते. त्यानंतर आता इकडे राकेश बोलतो की मला एक म्हणायचं, एवढा जर त्रास होत असेल ह्या नोकरीत तर कशाला करता ही नोकरी, असं पण आता राकेश या ईश्वरी ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता राकेश पुन्हा ईश्वरीला बोलतो की एकदा विचार करा, तुम्हाला जर ह्या नोकरीमध्ये खूप त्रास होत असेल तर कशासाठी तुम्ही ही नोकरी करताय? दोन दिवस मला द्या तुम्ही, मी दोन दिवसामध्ये तुम्हाला चांगली नोकरी मिळवून देतो, असं पण आता हा राकेश या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की नाही नाही, मी चॅलेंज दिलं आहे. तर आत्या बोलते की कसलं चॅलेंज? आता इकडे आत्याला टेन्शन येतं. त्यानंतर ईश्वरी आता थोडीशी टेन्शनमध्ये येते, कारण ईश्वरीने अर्णवला चॅलेंज दिलेलं असतं. तर आता इकडे हा अर्णव ह्या ईश्वरीला जे काही पन्नास हजार रुपये मागत असतो त्याचे क्षण आता ह्या ईश्वरीला आठवत असतात. नमू बोलते की अगं आत्या, तू तरी काय लावून धरतेस एवढं? ईश्वरीचं तुला माहीत आहे ना, ती चॅलेंज केल्याशिवाय कुठली गोष्ट करते का? असं पण नमू आता या ईश्वरीची बाजू घेऊन आत्याशी बोलते. तर राकेश आता ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी ह्या राकेशला थोडासा स्पर्श करते, त्याच्या हाताला हात लावते आणि बोलते की राकेशजी चला पटकन आपण जाऊ एकत्र. तर आता इकडे राकेशला तर खूप आनंद होतो. राकेश लगेच आपल्या हाताला थोडासा हात लावतो आणि बोलतो की आता मला बायकोलाच विचारून बघावं लागेल की अर्णव कुठे आहे तो, मगच हिच्याबरोबर आपल्याला जावं लागेल, असं पण राकेश आता आपल्या मनाशी बोलतो. तर ईश्वरी बोलते की चला राकेशजी, मला वेळ होतोय. त्यावेळेस इकडे आता हा राकेश बोलतो की अहो तुम्हाला नाही म्हणणं माझ्या तोंडातून निघतच नाहीये, जाऊयात आपण, असा राकेश या ईश्वरीला बोलतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की घरामध्ये इकडे सर्वजण बसलेले असतात. आकाश थोडासा नाराजच असतो, आजी नाराज असते, अविनाश नाराज असतात. तेवढ्यात आता मामीचं सर्व काही जे हे केक फेकणं हे सर्व काही जे वाढदिवसामध्ये घडलेले क्षण असतात हे सर्व या आजीला आठवतात आणि आकाशला सुद्धा. आता आकाश आपल्या ह्या आजीकडे बघत राहतो. अर्णव तिथे येतो. आकाश व अर्णव लगेच एकमेकांकडे बघतात. अंजली पण अर्णवकडे बघत राहते. अर्णव आपल्या ताईला बोलतो की ताई मामी कुठे आहे? तर आता अंजली बोलते की मामी आज आलीच नाही नाश्ता करायला, मी सुरेश काकांना पाठवलं होतं परंतु त्या नाही आल्या, असं पण अंजली अर्णवला सांगते. त्यानंतर अर्णव आता जो काही नाश्ता असतो तो थोडासा नाश्ता डिशमध्ये घेतो आणि तो डिशमध्ये नाश्ता घेऊन या मामीसाठी घेऊन जाणार असतो. तर इकडे आजी बोलतात की काय करतोस अर्णव तू? तर अर्णव बोलतो की मामीसाठी नाश्ता घेऊन चाललो आहे. तर आता आजी बोलतात की चुकतोस तू अर्णव, अरे अशामुळे जे काही तुझं वागणं आहे त्यामुळे तिच्या मागण्या तर वाढत जातील, परंतु ती कमीपणा घेणार नाही, तुला माहीत नाही, असं पण इकडे ही आजी अर्णवला बोलते. तर आता इकडे आजी लगेच ह्या अर्णव गेल्यानंतर ह्या आपल्या अंजलीला बोलते की इतका मोठा हिशोब सांभाळतो हा मुलगा, इतका मोठा माणूस आहे आणि याला ही मामी कशी वागते हेच कसं दिसत नाही, असं पण इकडे आजी या सर्वांना सांगते. तर अंजली बोलते की मला माहीत आहे आजी, तो अर्णव ऐकणार नाही कोणाचं. तर आजी बोलते की मला पण माहीत आहे तो खूप हट्टी आहे, त्याला जे वाटतं ते करतोच, असं पण आजी या सर्वांना सांगतात. त्यानंतर इकडे मामी ही रडत बसलेली असते. अर्णव स्वतःच्या हातामध्ये तो नाश्ता घेऊन दरवाजा उघडून आतमध्ये येतो. आता आजी तर इकडे असतात, परंतु मामी खूप रडण्याचं नाटक करत असतात, कारण आता अर्णव तर आपल्याला नाश्ता घेऊन आलाय हे आता ह्या माई मामींना अजून माहीत नसतं.
त्यानंतर अर्णव आता आपल्या मामीसमोर जाऊन बसतो. तर मामी लगेच अर्णवकडे बघते आणि मामी अर्णवला बोलते की माझ्या सोन्या, मी हात जोडून माफी मागते. I am really sorry. मी खरोखर खूप चुकले. मी असं म्हणायला नको होतं. असं पण इकडे मामी अर्णवला बोलतात. खरोखर अर्णव, तू माझी किती काळजी करतोस रे. तू स्वतः नाश्ता घेऊन आला माझ्यासाठी रूममध्ये, याचं मला खूप कौतुक वाटतं रे. आज मी खरोखर अर्णववरती जो काही अविश्वास दाखवला, दोन मुले आहेत तर मी हे विसरलेच कसं, असं पण इकडे आता ही मामी या अर्णवसमोर खूप रडत असते आणि अर्णवला म्हणत असते. त्यानंतर अर्णव मामीला बोलतो की मामी तू एवढी रडू नको. कुठल्याही मुलाला आईने जर फटका मारला तर तो त्याला लागत नाही, माहीत आहे तुला. मग मी पण तुझा एक मुलगा आहेस ना, मग कशाला तू रडतेस? तू जरी मला काही बोलली तरी मला काहीच वाटणार नाही, असं पण अर्णव आता मामींना बोलतो. तर अंजली ही दरवाजामध्ये उभं राहून सर्व ऐकत असते. त्यावेळेस इकडे ही मामी खूप रडत असते. तर अर्णव पुन्हा बोलतो की मामी, ह्या घरामध्ये तुला अशी मान खाली घालून वागायची काही गरज नाही आहे, मी आहे, असं पण आता अर्णव आपल्या मामीला बोलतो आणि स्वतःच्या हाताने तो नाश्ता भरू लागतो. तर हे सर्व बघून अंजलीला खूप बरं वाटतं. आता इकडे अर्णव खूप हसत असतो. अर्णव खूप खुश होऊन या मामीकडे बघत राहतो. त्यानंतर हे सर्व बघून इकडे आपली अंजली खूप खुश होऊन या दोघांकडेच बघत राहते. तर आता इकडे अंजली आपल्या मनाशी बोलते की माझ्यापेक्षा खूप लहान आहे अर्णव तू, खरोखर तुला खूप काही जमतं, तुझ्यामुळेच आज हे घर एकत्र आहे, खरोखर माझा दादा खूप चांगला आहे, असं पण इकडे अंजली आपल्या मनाशी बोलते. आता हा अर्णव स्वतःच्या हाताने मामींना सर्व काही तो नाश्ता भरवत असतो. तेवढ्यामध्ये अंजलीच्या मोबाईलवरती इकडे ह्या राकेशचा एस एम एस येतो. गुड मॉर्निंग, काय म्हणतात, कसं झाला मामीचा वाढदिवस, मग आमचे मेवणी बुवा काय म्हणतात का ऑफिसला, असं पण आता राकेश या आपल्या अंजलीला एस एम एसवर बोलत असतो. इकडे आता राकेश आणि ईश्वरी दोघे रिक्षामध्ये बसून चाललेले असतात. त्यावेळेस इकडे ही अंजलीसुद्धा या राकेशला एस एम एस पाठवते की बड्डेचं तर नंतर सांगते, परंतु अर्णव आता ऑफिसला जायला थोडासा नंतर जाणार आहे असा एस एम एस अंजली या राकेशला करून पाठवते. त्यानंतर आता इकडे राकेश आणि ही अंजली दोघे इकडे खुश होतात. तर इकडे आता ईश्वरी ऑफिसला आलेली असते आणि ऑफिसला अचानक लाग लाग आग लागलेली असते. तेव्हा आता ह्या ऑफिसला आग लागलेली असलेली ह्या ईश्वरीच्या लक्षात येतं. तर ईश्वरी पळत पळतच इकडे ह्या अर्णवच्या रूममध्ये येते आणि अर्णव ऑफिसमध्येच असतो. तर अर्णव आता ह्या आपल्या ईश्वरीला मिठीमध्ये घेतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार, ईश्वरीचा जीव वाचणार की अर्णवचा, हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तूही रे माझा मितवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.